ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शहापूर पोलीस निरीक्षकांच्या निलंबन मागणीसाठी आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत लाक्षणिक उपोषण. शहापूरमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी फिर्याद घेण्यास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी केलेल्या दिरंगाई विरोधात बुधवारी पोलीस ठाण्यासमोर चार तास लाक्षणिक उपोषण झाले. आमदार राहुल आवाडे स्वतः उपोषणात सहभागी झाले होते. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी चौकशी समिती स्थापन करून चार दिवसात अहवाल देण्याचं आश्वासन दिलं. मात्र आमदार आवाडे यांनी आठवडा घ्या, पण निर्णय न झाल्यास याच ठिकाणी बेमुदत उपोषण करू असा इशारा दिला. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड उपस्थित होते.
उपोषणावेळी महिलांनी संताप व्यक्त करत मुली सुरक्षित नसतील तर न्याय कधी मिळणार असा सवाल केला. आरोपींचे वकीलपत्र स्वीकारू नये अशी मागणी बार असोसिएशनकडे करण्यात आली. आंदोलनात किसन शिंदे, दादासो भाटले, रणजित अनुसे, शिवाजी व्यास, प्रवीण सामंत, भारती तराळ, ज्योती भाटले, रेश्मा आमने, कृष्णा सातपुते, भाऊसो आवळे, सुनील पाटील, शशिकांत मोहिते यांच्यासह शहापूर व तोरणानगर परिसरातील नागरिक सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.